दिलेली आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये जो कुठेतरी हिंदुत्ववाद आणि दहशतवाद यांचा संबंध लावण्यात आलेला होता त्याच्यावरती त्यांचं हे भाष्य आहे. आजच्या दिवसातली एक महत्त्वाची बातमी, बहुप्रतीक्षित मालेगाव स्फोट प्रकरणामध्ये आज एनआयएच्या विशेष न्यायालयाचा निकाल आलेला आहे आणि या निकालानुसार सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे. सातही आरोपींना निर्दोष मुक्त करण्यात आलेला आहे. सबळ पुरावे नसल्यामुळे मालेगाव स्फोटातील आरोपी निर्दोष असल्याचं सांगण्यात आलंय आणि यामध्ये अनेक त्रुटी एनआयएच्या तपासामध्ये न्यायालयाला आढळून आल्या आणि त्यामुळे अशा पद्धतीचा निर्वाळा देण्यात आलाय.
देना पड़ता है और मालेगांव के बॉम्ब ब्लास्ट के केस में ऐसे एविडेंस उनके सामने आए नहीं है और इसीलिए कोर्ट को उनको बरी करने का निर्णय लेना पड़ा है.
सर, कांग्रेस लगातार हिंदू टेररिज्म, हिंदू आतंकवादी की बात करती है. अमित शाह जी ने कल बोला कि हिंदू आतंकवादी नहीं होता, संसद में बोला था किस तरह?
मुझे लगता है कि कांग्रेस वाले तो हमेशा हिंदू आतंकवाद बोलते हैं, लेकिन आतंकवाद हिंदू होता नहीं है, आतंकवाद मुस्लिम होता नहीं है, आतंकवाद हा कोई दलित होता नहीं है, आतंकवाद आतंकवाद होता है. इसीलिए मुझे लगता है कि हिंदू समाज को आतंकवादी हिंदू बोलना ठीक नहीं है और इसीलिए अमित शाह जी ने बताया है कि भाई हिंदू कभी आतंकवादी होते नहीं है और आतंकवादी आतंकवादी होते हैं, उनको धर्म होता नहीं है.
तर आतंक अशा पद्धतीचं विधान केलेलं आहे आणि यानंतर आपण पुन्हा एकदा
ते पण आता जखमी झालेले आहेत, खूप लोक झाले. मी सुद्धा त्यावेळेला तिकडे गेलो होतो. कदाचित मी पालकमंत्री असेल त्या जिल्ह्याचा. पण हे आहे की जे आज सुटलेले आहेत ते अनेक वर्ष जेलमध्ये होतेच ना. अनेक वर्ष जे आहे त्यांना ती सजा झालेलीच आहे. ती सजाच आहे ना एक प्रकारची. आता जरी सुटले तरी ती शिक्षा भोग भोगलीच असंच झालं ना.
मंत्री छगन भुजबळ यांनी आता प्रतिक्रिया दिलेली आहे. काही वर्ष सर्वच आरोपींना शिक्षा झालेली आहे, त्यामुळे त्यांनी शिक्षा भोगलेलीच आहे अशा पद्धतीची प्रतिक्रिया त्यांनी दिलेली होती. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार आठ साली रमजान महिन्यामध्ये मालेगावच्या भिक्खू चौकामध्ये जो स्फोट झाला होता त्यामध्ये सहा जणांचा बळी गेला होता आणि शंभरहून अधिक लोक जखमी झालेले होते. मशिदीजवळ ठेवलेला दुचाकीचा स्फोट झाला असं तेव्हा सांगण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर सात जणांवरती आरोपी निश्चित करण्यात आरोप निश्चित करण्यात आलेले होते. आरोपींना योग्य ती शिक्षा देण्याची एनआयएची मागणी होती. एकोणीस एप्रिलला या